सह्याद्रीतल्या अन्नपूर्णेचा घेतला जीव, पाहूया स्पेशल रिपोर्ट. रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. सह्याद्रीतला जेवणातला प्रमुख घटक म्हणजेच नारळ आणि त्याला आपण अन्नपूर्णा असं म्हणतो. तर अन्नपूर्णा या म्हणण्यामागचं कारण काय की कोकणात नारळाशिवाय जेवणच होत नाही आहे आणि असं जेवण ज्या नारळांच्यामुळे होतं आणि घराच्या कडेनं जी नारळाची झाडं लावलेली असतात अशा झाडांचा जीव घेणारा जी कहाणी आहे, जीव घेणाऱ्या ज्या घटकाची कहाणी आहे ही आपण पाहायची आहे. चला तर पाहू.
सह्याद्री कोकणात नारळाची रोपं अगदी हौशेनं घराच्या कडेनं लावली जातात आणि त्यांचं अगदी चांगल्या पद्धतीनं संवर्धन केलं जातं. त्याला नारळ देखील लागतात आणि अशा परिस्थितीत होतं काय की नारळ ज्यावेळी लागायला सुरुवात होते त्याचवेळी ऐन टायमाला हा जो निसर्गानं नारळाचा जो कोण शत्रू ठेवलेला आहे तो त्याच्यावर आक्रमण करतो आणि मग त्या आक्रमणात या नारळीला आपला जीव गमवावा लागतो, या अन्नपूर्णेला मग आपला जीव गमवावा लागतो. अशी ही कहाणी. तर अशा या गेंड्या भोंग्याला ओळखायचं कसं? शरीर काळसर, तपकिरी, मजबूत आणि टणक असतो. डोक्यावर गेंड्याप्रमाणे एक लांब शिंग येतं त्याला, म्हणून याला गेंडा भोंगा म्हणतात. नर भोंग्याची शिंग लांब तर मादीचे थोडं आखूड शिंग असतं. तर अशा या गेंड्या भोंग्याच्या नारळाच्या झाडाच्या शेंड्यावर हल्ला करतात. तो नवीन कोवळ्या पानामधील छिद्र करून रस शोषतो आणि तेथे अंडी घालतो. त्यामुळे शेंड्यावर पानावर व्ही आकाराचा फाटलेले आपल्याला चिन्ह दिसतात. काही वेळा झाडाचा शेंडा पूर्णपणे सडतो किंवा मरण पावतो. नवीन लागवड केलेल्या झाडांच्यावर याचा अधिक धोका आपल्याला दिसतो. शेंड्या भोंग्याचं आक्रमण थांबवण्यासाठी झाडाच्या शेंड्यावर किंवा सुईवर फिनाईल किंवा नेमस्लिन स्प्रे वापरावा किंवा त्याच्यासाठी ट्रॅप देखील मिळतात. तर ट्रॅपमध्ये देखील आपल्याला ते भोंगे पकडता येतात. अशा पद्धतीनं आपण आपल्या झाडांना वाचवू शकतो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. सह्याद्री डिस्कवरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन लवकरात लवकर भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.